जय भवानी, जय शिवाजी. प्रतापगडच्या पायथ्याशी खान आला, प्रतापगडच्या पायथ्याशी खान, प्रतापगडच्या पायथ्याशी खान आला बेगुमान, नाही दिला जाण शिवाजी राजाच्या करामतीची, शिवाजी राजाच्या करामतीची, नाही जाणीव शक्तीची, आणि करेल काही कल्पना युक्तीची. जी जी र जी. खानाच्या भेटीसाठी महाराजांनी एक शानदार शामियाना उभारला होता. अशा शामियान्यात खान डौलत डुलत आला, डौलत डुलत आला. त्याच्या संगतीला सय्यद बंड, त्याच्या संगतीला शिवबाच्या संगतीला महाला. राजाला पाहून खान म्हणतो कसा, आओ शिवाजी आओ, हमारे गले लग जाओ, आओ शिवाजी आओ, हमारे गले लग जाओ. खान हाक मारतो हसरी, खान हाक मारतो हसरी. जी जी र जी. खानाने राजाला आलिंगन दिलं आणि दगा केला. खानाने राजाला आलिंगन दिलं आणि दगा केला. मान दाबी खान, मान दाबी मान मान्याला, कटारीचा वार त्यांनी केला, खर खर आवाज झाला, चिलकत होत अंगाला, त्याचा वार फुका गेला, खान गडबडला. इतक्यात महाराजांनी पोटामध्ये पिसवा ढकलला, वाघनख्यांचा मार केला, बाहेर काढला कोथळा. जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी.